काय सांगाल, कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह आहे हिंदी सभेच्या विरोधातला जी आर रद्द केल्यानंतर.
आम्हाला आनंद आहे, प्रचंड आनंद आहे. समुद्राला उधाण आलंय, तसं इथे मनसैनिक शिवसैनिकांच्या आनंदाला उधाण आलंय. बाळासाहेब असते तर त्यांनी आनंद अश्रू, कणखर व्यक्तिमत्व, मा गेल्यानंतरही त्यांनी अश्रू कोणाला दाखवले नाही, पण ते आज अश्रू आम्हाला पाहायला मिळाले असते असं आम्ही इमॅजिन करतोय आणि म्हणूनच बाळासाहेब thank you असं म्हणतोय.
कालपर्यंत सत्ताधारी हे अ, असं म्हणत होते की विरो अ, उद्धव ठाकरे यांनी अ, विजय मेळावा नाही तर पश्चाताप मेळावा म्हणून साजरा केला पाहिजे. तर या
तुम्हाला आजचा दिवस आहे ना, या सगळ्या विरोधकांना आम्ही माफ केलंय, कारण आम्हाला आनंद घ्यायचा आहे.
या मेळाव्यामधून विरोधकांना काही अ, उत्तर मिळेल?
ते दोन भाऊ काय बोलतील याचं कोणी सांगू शकत नाही. जे बोलतील ते महाराष्ट्राच्या हिताचं बोलतील, जे बोलतील ते मराठी माणसाच्या हिताचं आणि आमच्या बरोबर असलेल्या अदर.